नमस्कार, कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर परत एकदा तुमचं सगळ्यांचं Dipali world and लाईफस्टाईलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर सकाळचे आता जे आहे तर 10 वाजले. सॉरी तुम्हाला डिस्टर्ब होत असेल, कारण शेजारी बांधकाम चालू आहे, तिथं फरशीचं काम चालू आहे, त्यामुळे त्या मशीनचा आवाज येतोय. तर आत्ताच जे आहे तर घरातले कामं वगैरे आवरले आणि मी आता जे आहे तर फक्त बटाट्याची चटणी करते, म्हणजे भाजी, कारण सकाळी विराजला जे तर हाफ डे होता, 11पर्यंतच स्कूल आहे त्याची, तर त्यामुळे त्याला जे आहे तर स्नॅक्सच द्यायचं होतं, त्याला स्नॅक्स वगैरे दिलं. आणि आज आणि हे गेलेत आता मंडीमध्ये, कारण की आज आहे सुट्टी शनिवार. तर लोणचं पण करायचं होतं, तर त्यासाठी म्हटलं की लोणचं करण्यासाठी आंबे वगैरे जे आहे तर ते मंडीतून आणायचे होते, तर ते गेलेत आता आंबे आणण्यासाठी आणि फोडून पण तिकडूनच आणणार आहे, कारण की आमच्याकडे काही अडकिता वगैरे नाही, त्यामुळे बाहेरूनच फोडून आणायचे आहे. आणि लोणचं करण्यासाठी मी आईकडे जाणार आहे, म्हणजे आईच्या हातचंच लोणचं मी दरवर्षी तिच्याकडनंच करून घेत असते, तर त्यासाठी मी आता तिकडे जाणार आहे. आणि विदितला पण तिकडेच आईकडे सकाळी सोडून दिलं आहे, तो पण आता मस्तपैकी आईजवळ राहतो, तर त्यामुळे म्हटलं की त्याला नेऊन सोडून द्यावं, म्हणजे माझे कामं पण पटपट आवरेल. तर मी पण आता जे आहे तर भाजी वगैरे जे आहे करून घेते, ते आले की मग जेवण वगैरे करू. आणि त्यानंतर लोणचं 5 किलोच्या प्रमाणामध्ये साहित्य व्यवस्थित घेऊन मोहरीचं लोणचं जे आहे तर कसं बनवतं तर ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर अगदी योग्य प्रमाणात मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आता पटपट जे आहे तर कामावरून घेते, त्यानंतर पुढचा ब्लॉग जो आहे तर मी तो कंटिन्यू करते.
तर इथे जे आहे तर 3 किलो कैरी जी आहे तर ती आणलेली आहे. टोटल जे आहे तर 5 किलो कैरी आणलेली होती, पण ती थोडीशी पिवळी वाटू लागली म्हणून ती साईडला ठेवून दिली आहे. तर परफेक्ट आता 3 किलोचं जे प्रमाण आहे ना तर ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आई जसं जसं सांगेल तसं मी तुम्हाला सांगेल की किती किती घ्यायचं असतं आणि काय घ्यायचं. तर हे जे लोणचं आहे तर हे फक्त कराळ आणि काळी मोहरी ना तर त्याचंच लोणचं आहे आणि फिक्कं लोणचं आहे, जास्त तिखट पण लोणचं नाही. तिखटाचा वापर आपण करणार आहे पण जास्त प्रमाणात नाही करणार आहे, कारण आमच्या इथे जास्त कोणाला तिखट लोणच्यामध्ये तिखट नाही आवडत. तर त्याच्यामुळे जे आहे तर कसं प्रमाण असणार आहे काय तर ते तुमच्यासोबत शेअर करेल. तर सगळ्यात अगोदर जे आहे तर आपल्याला अशा कडक अशा पांढऱ्या शुभ्र आहे ना तर त्या कैऱ्या घ्यायच्या असतात आणि आंबट कैऱ्या पाहिजे असतात. जर का आपण पिवळ्या जर का घेतल्या ना तर त्याने ना लोणचं लवकर खराब होतं आणि टिकत नाही जास्त दिवस. तर त्याच्यामुळे जे आहे तर आपल्याला अशा पांढऱ्या शुभ्र आणि चवीला पण आंबट पाहिजे, तर अशाच पद्धतीच्या कैऱ्या आपल्याला घ्यायच्या असतात. तर ह्या तिथूनच अडकी त्याने मोंढ्यातूनच फोडून आणलेल्या होत्या. तर त्याची जी घाण आहे सगळी ती आता ती कशी काढायची तर ते पण तुम्हाला दाखवते. तर चला पुढच्या व्हिडिओकडे.
तर आपल्याला जे आहे तर मंडीमधनं जे आहे तर मी कैऱ्या फोडून आणलेल्या होत्या. तर त्या कैऱ्या फोडून आणल्यानंतर त्याच्यावर जी असते कोय असते ना तर ती कोय असते आणि बारीक पतली अशी साल असते, तर ती सगळी काढून आपल्याला स्वच्छ करून घ्यायची असते.
तर इथं जे आहे तर आपण 3 किलो जे आहे तर ते आंबे आणलेले होते. तर त्याची जी वरची साल आणि कोळी जी असतात ना, तर ती काढून स्वच्छ कपड्याने पुसून घेतल्या होत्या. आणि आता जे साहित्य आहे तर ते सगळं साहित्य इथं घेतलं आहे. तर इथे जे आहे तर कराळं घेतलेलं आहे 500 ग्रॅम म्हणजेच पावशर. आणि त्यानंतर 1 वाटी हळद घेतलेली आहे. आणि त्यानंतर जे आहे तर मेथी दाणे जे असतात ना, तर ते छटाक घेतलेले आहेत म्हणजे 100 ग्रॅम. आणि त्यानंतर तुम्हाला जर का लाल तिखट तुम्ही टाकणार असाल तर त्या अंदाजानुसार तुम्ही मिरच्यांचा वापर करायचा आहे. तर आमच्या इथे मिरच्या आवडतात त्यासाठी मी इथे थोड्याशा लाल मिरच्या ज्या तिखट असतात तर त्या घेतलेल्या आहेत. आणि 1 वाटी जे आहे तर लाल तिखट घेतलेलं आहे घरचं दळलेलं. आणि शोपा देखील इथे 100 ग्रॅम घेतलेला आहे. आणि मोहरीचा लोणचा असल्यामुळे जे आहे तर मोहरी देखील इथे 500 ग्रॅम म्हणजेच पावशर घेतलेली आहे. आणि तेल जे आहे तर 1 लिटरचं जे तेल येतं कीर्ती गोल्डचं, तर ते 1 लिटरचं तेल वापरलेलं आहे इथे. आणि मीठ जे आहे तर मीठ आपल्याला कुठल्याही लोणच्यामध्ये जास्तच प्रमाणामध्ये टाकायचं असतं, जेणेकरून लोणचं खराब होत नाही. आणि त्यानंतर लसणाच्या पाकळ्या पण घेतलेल्या आहे. तर आता दोन पद्धतीचे लोणचं आपण बघणार आहे. हे जे आहे तर हे मोहरीसाठी जे होतं साहित्य ते आहे मोहरीच्या लोणच्यासाठी. आणि इथं जे आहे तर 2 किलो कैऱ्या वेगळ्या काढून घेतलेल्या आहेत, तर त्याचं तिळाचं लोणचं बनवणार आहे, तर ते देखील तुमच्यासोबत शेअर करते. तर हे जे सगळं साहित्य आहे तर ते आता मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर आता ते कसं मिक्स करायचं वगैरे काय, तर ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी कंटिन्यू करते. तर इथे जे आहे तर अर्धा किलो एवढं प्रमाणामध्ये जे आहे तर मिठाचा वापर करणार आहे. आणि हे जे ताटामध्ये सगळं मिश्रण काढून घेतलेलं होतं त्याचं प्रमाण काय काय घेतलं आहे मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे. तर त्याला आता व्यवस्थित पद्धतीने जे आहे तर एकत्र जे आहे तर ताटामध्ये मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून सगळे जे जिन्नस आहेत तर ते एकत्र होतील आणि मीठ देखील सगळीकडे सारखं पसरलं जाईल. आणि त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या देखील आजींनी जे आहे तर ते घालून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला जे आहे तर याच्यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणामध्ये जे आहे तर तेल टाकून घ्यायचं आहे. आणि तेल जे आहे तर गरम करून घेतलेलं होतं अगोदर, आणि ते गरम करून जे आहे तर नंतर थंड केलेलं आहे. आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच जे आहे तर आपल्याला ते तेल त्या मिश्रणामध्ये टाकायचं आहे.
तर तेल जे आहे तर पूर्ण टाकून घेतलं होतं आणि सगळं मिश्रण एकत्रित करून ते चांगलं थंड होऊ दिलेलं आहे. जर का आपण गरम तेलाच्या मिश्रणामध्ये जर का कैरी टाकली तर लोणचं खराब होतं. त्यासाठी जे आहे तर त्याला व्यवस्थित पद्धतीने पूर्ण मिश्रण जे आहे तेलाचं तर ते थंड होऊ द्यायचं आहे आणि ते आपल्याला थंड झाल्यानंतरच त्याच्यामध्ये जे आहे तर कैऱ्या थोड्या थोड्या प्रमाणामध्ये जे आहे तर त्या टाकून घ्यायच्या आहेत. तर मी जे आहे तर इथे 3 किलो कैरी घेतलेली होती, त्या पद्धतीने तुम्हाला जे आहे तर मी सगळं प्रमाण सोबत शेअर केलेलं आहे. तुम्हाला जर का जास्ती प्रमाणामध्ये बनवायचं असेल तर तुम्ही यामध्ये त्याचं जे मी साहित्य दिलेलं आहे तर त्याचं प्रमाण देखील वाढवू शकता. तर तुम्ही बघू शकता आजीने थोड्या थोड्या अशा कैऱ्या करून पूर्ण जो खार असतो तर तो पूर्ण कैऱ्यांना व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घेत आहे आणि ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि थोड्या वेळ तसंच ठेवायचं आहे. आणि हे मिश्रण सगळं व्यवस्थित एकत्र कालवल्यानंतर थोड्या वेळ तसंच ठेवलेलं होतं आणि त्यानंतर माझ्याकडे ही जी आहे तर चिनी मातीची जी बरणी आहे तर त्यामध्ये ते सगळं मिश्रण जे आहे तर आपल्याला म्हणजे कैरीचं लोणचं जे आहे तर ते भरून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे जर काचेची बरणी असेल तर तुम्ही त्याच्यात देखील ठेवू शकता, पण माझ्याकडे मी 5 किलोच्या प्रमाणात एवढी ही बरणी आणलेली होती, तर त्याच्यात व्यवस्थित पद्धतीने सगळं लोणचं जे आहे तर ते भरून ठेवणार आहे. आणि अशा पद्धतीने जे आहे तर अगदी साधे आणि घरगुती पद्धतीने गावरान पद्धतीने जे लोणचं आहे तर ते रेडी आहे. तुम्ही देखील घरी एकदा नक्की बघून करून बघा.
तर दुपारची जे आहे तर आता 4 वाजले आणि आमचं जे आहे तर लोणचं वगैरे जे आहे तर मस्तपैकी बनवून जे आहे तर त्या दोन्ही बरण्या ठेवून दिलेल्या आहे साईडला. आणि आजी आता बसलेली इथं, मी मस्तपैकी सगळ्यांसाठी चहा ठेवलेला आहे. आता चहा बिस्किट वगैरे जे आहे तर ते मस्तपैकी एन्जॉय करतो आणि त्यानंतर मला ते बरण्या वगैरे घेऊन जे आहे तर आता घरी जायचं आहे. तर आता कसे नेता येईल दोन्ही तर ते बघू. एक तर मुलांना थोड्या वेळ इथे सोडेल, अगोदर आम्ही दोघंजण जाऊन जे आहे तर घरी लोणचं जे आहे तर ते ठेवून देतो लोणचाची बरणी, आणि त्यानंतर मग मुलांना आणतील ते. तर चला आता पटकन मस्तपैकी जे आहे तर चहा उकळून घेते.
रात्रीचे वाजलेत बघा 10 आणि आता जेवण वगैरे झाले. आज मस्तपैकी आमरसचा स्वयंपाक केलेला होता, म्हणजे आमरस, त्याच्यानंतर भजे, पापड वगैरे बरंच काही केलेलं होतं. तर पोटभर असं जेवण झालं आणि आता येते झोप. तर आजचा जो व्लॉग आहे तो मी तेच संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि माझे व्लॉग जर का आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये.